नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही कधी गव्हाच्या पिठामध्ये कांदा टाकून बघितला आहे का? नाही ना? तर नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा. एवढी अप्रतिम लागते खायला, एवढी सुंदर लागते ना, तुम्हाला सांगू शकत नाही. जेव्हा तुम्ही बनवाल ना मैत्रिणींनो, तेव्हा तुम्हाला कळेल. तर तुम्ही नक्कीच मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता, मधल्या वेळेत खाण्यासाठी बनवू शकता. एवढी अप्रतिम तयार होते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे तेल टाकून घेतलेलं आहे मी, तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे आपल्याला जिरं वापरायचं आहे, जिरं टाकून घेतलेलं आहे मी. चिमटीभर हिंग टाकलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला हिंग आणि आपण जे जिरं टाकलेले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. नंतर कांदे घेतलेले आहेत मी, 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदा आपल्याला एकदम पातळ असे स्लाईस करून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक पाकळी आपल्याला वेगळी करायची आहे. तर ती पाकळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत मी. कांदा छान असा चिरून घेतलेला आहे पातळ. अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. कमी जास्त तुम्हाला तिखट मुलांना द्यायचं असेल तर कमी तिखट करा. तर लाल मिरची पावडर टाकली, काश्मीरी लाल मिरची पावडर कमी तिखट असते पण लागते ही तिखट थोडीशी, कमी वापरा लहान मुलांना जर तुम्ही बनवून देत असाल किंवा नाही टाकलं तरीही चालेल. तर धनाजिरा पावडर मिक्स आहे ती टाकून घेतलेली आहे मी. गरम मसाल्याचा वापर करायचा आहे आपण इथे, गरम मसाला पण मी टाकून घेतला आहे. धनाजिरा पावडर टाकली 1 चमचा, दोन्ही मिक्स आहेत माझ्या. आता आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांद्याचं पाणी जे असतं ते सुकलं पाहिजे. गॅस कमी ठेवायचा, नाहीतर मसाले जळतील. गॅस कमी ठेवून आपल्याला कांदा असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. फक्त जरासा सुकून घ्यायचा आहे कांद्याला, आपल्याला शिजवायचं वगैरे नाही. तर खूप छान अशी रेसिपी बनते मैत्रिणी, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आमचूर पावडर टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही इथे लिंबाचाही वापर करू शकता मैत्रिणींनो. तर अर्धा चमचा लिंबू पिळून घ्यायचा. कस्तुरी मेथी टाकलेली आहे, त्या कस्तुरी मेथीने आपल्या रेसिपीला छान चव येते, वेगळी टेस्ट लागते. मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मिनिटभर आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. माझ्या सगळ्या मैत्रिणींना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा मैत्रिणींनो. 3 ते 4 चमचे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे कसं याने बाइंडिंग छान येते. आपण जो पराठा बनवणार आहोत त्याच्या बाइंडिंगसाठी आपण इथे चण्याच्या पिठाचा वापर केलेला आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचं, गॅस कमी ठेवायचा.
तर बघा इथे मस्त असं स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे. कांद्यातलं पाणी पण पूर्ण सुकलेलं आहे. चण्याचं पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. वरून मस्त अशी बारीक चिरून आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. परत एकदा कोथिंबीर टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. आता हे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून द्यायचं थंड होण्यासाठी. तर आता आपण पीठ मळून घेऊया मैत्रिणींनो. आपल्याला हे पीठ आपण नॉर्मल चपातीचं मळतो तसं नाही, थोडंसं कडक ठेवायचं आहे. म्हणजे खूप कडक कडक नाही, थोडंसं कडक ठेवायचं. पाणी टाकून घेतलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे थोडंसं. चपातीच्या कोणी कोणी चपातीच्या पिठात मीठ वापरत नाही, पण थोडंसं चिमटीवर टाकायचं, जास्त नाही. त्याने चपातीची टेस्ट पण लागते. आता इथे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. पहिलं मळताना थोडंच पाण्याचा वापर करायचा आणि मस्त असा निब्बरसर गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. नंतर पाणी लावून थोडासा पातळ करायचा, म्हणजे खूप पातळ नको आहे, थोडासा आपण कडकच ठेवणार आहोत. तर बघू शकता असं व्यवस्थित रगडून रगडून त्याने छान अशा लेयर्स पण येतात आपल्या चपातीला. किंवा तुम्ही साध्या चपात्या बनवत असाल तर पीठ मळण्यावर आपल्या चपाती अवलंबून असते मैत्रिणी. गहू कोणते पण असू दे, आपण जेव्हा छान पीठ मळतो ना त्याच्यावर आपली चपाती बनले जातात. चपाती भाकरींचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर बघा असा थोडासा कडक असा पिठाचा गोळा मी बनवून घेतलेला आहे, मळून झालेला आहे. 5 ते 6 मिनिटासाठी आपल्याला पीठ ठेवून द्यायचं आहे. तर आता चला आपण चपाती लाटून घेऊया मैत्रिणींनो. चपाती आपल्याला खूप जाड किंवा पातळ नाही लाटायची, चपाती मीडियम लाटून घ्यायची आपल्याला. इथे तेलाचा वगैरे बिलकुल वापर नाही करायचा. तर 2 चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. तर बघा अशा सेम साईजच्या आपल्याला 2 चपात्या लाटून घ्यायच्या आहे. आता आपलं बॅटर बघा थंड झालेलं आहे आणि एकदम मोकळं सुटसुटीत झालेलं आहे आणि खूप छान सुगंध येतो मैत्रिणी त्याचा. तुम्हाला म्हणजे तुम्ही जेव्हा बनवाल ना तेव्हा तुम्हाला कळेल की मी परत परत तुम्हाला का सांगते म्हणून. तुम्ही कांद्याचा पराठा खाता बिलकुलही तुम्हाला वाटणार नाही. तर बॅटर छान असं पूर्ण कडेपर्यंत आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तर बघा भरपूर टाका, बिलकुल फुटत नाही, तुटत नाही, काहीच होत नाही. एवढंच चपातीला आकार येत नाही, कारण कांद्याचा पराठा आहे तो पराठा म्हटला की थोडाफार इकडे तिकडे होतोच. एकदम आपले चपाती भाकरीसारखा गोल होत नाही मैत्रिणींनो. आता आपलं स्टफिंग सगळं व्यवस्थित पसरून झाले चपातीवरती. आता दुसरी चपाती मी टाकून ठेवून घेतलेली आहे. आता एका चपातीचे असे आपल्याला 4 पीस करायचे आहे. तुमच्याकडे जर हे कटर नसेल तर तुम्ही चाकूनही करू शकता मैत्रिणींनो. तर आता बघा असं राऊंड करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि कटरने बरोबर कांदा व्यवस्थित हा कापल्या पण जातो. आता असं एकावरती एक ठेवून परत राऊंड करून घ्यायचं आपल्याला. तर इथे आपली एक चपातीचं तयार होतं. तर बघा किती मस्त असे लेयर्स येतील लाटताना बघा. आता दुसरी पण मी करून घेते, राऊंड करून घेतलं आहे. आता याच्यावरती पण ते ठेवून घ्यायचं आहे. तर दुसरा पण राऊंड आपला तयार झालेला आहे. आता व्यवस्थित असं दाबून घ्यायचं. तर बघा लाटल्यानंतर एकदम छान असा दिसतो, बिलकुल फुटत नाही, तुटत नाही, काहीच नाही मैत्रिणी. एकदम लाटायला पण सोपा, एवढंच गोल होत नाही. तर पीठ टाकून आपल्याला व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. तर मी लाटून घेते. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता, गरम गरम खाण्यासाठी बनवू शकता. आपल्याकडे समजा काही भाजी नसेल, मुलांना काय द्यायचं आहे तर खूप मोठा प्रश्न पडतो. तर बघा किती मस्त अशा लेयर्स आलेल्या आहेत, मध्ये मध्ये राऊंडमध्ये दिसत आहेत ते स्टफिंग. तर आता दुसरी पण मी लाटून घेते आणि मग मस्त अशी खमंग तेलावर आपण भाजून घेणार आहोत. दुसरी पण लाटून दाखवते. तर बघा गोल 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 मस्त अशी झालेली आहे. त्याच्या लेयर्स बघा कशा दिसत आहे. मैत्रिणी, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्कीच मला एक कॉमेंट करून सांगा. आणि खूप छान मैत्रिणी तुम्ही मला प्रतिसाद देताय, माझ्या व्हिडिओंना खूप छान बघतायत, कमेंट्स छान छान करतायत. तर माझ्या YT फॅमिलीचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद मैत्रिणींनो. खूप छान कमेंट्स करतात. माझ्या साध्या सिंपल रेसिपी असतात पण तुम्ही भरभरून असे बघतात व्हिडिओ माझे आणि छान कमेंट्स करतात. छान म्हणजे माझी YT family एवढी छान आहे तर खूप छान वाटतं मैत्रिणींनो. तर आपला लाटून झालेला आहे. आता दोन्ही पण भाजून घेऊ. फुल गॅस ठेवायचा आहे पहिला आपल्याला टाकल्यानंतर, नंतर आपल्याला कमी गॅसवरती व्यवस्थित पराठा भाजून घ्यायचा आहे, कांद्याचा पराठा. तर बघा पूर्ण राऊंड राऊंड गोल गोलमध्ये कसं झालेलं आहे आणि खूप टेस्टला तर भन्नाट लागतं. तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत आणि मैत्रिणी नुसताही खाल्ला ना तर तुम्हाला चटणीची सॉसची बिलकुल गरज नाही आहे पराठ्याला. तुम्ही एकदा फक्त ट्राय करून बघा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मैत्रिणी नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही बनवल्यानंतर तुमची टेस्ट कशी झाली तेही मला सांगायला मैत्रिणींनो विसरू नका. तर परत एकदा माझ्या मैत्रिणींना नवरात्रीच्या सगळ्यांना, माझ्या ऑल सगळ्या मैत्रिणींना शुभेच्छा. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, कोणाकोणाचे उपवास असतील तर मी उपवासाची पण रताळ्याची मी गुलाबजाम टाकलेले आहे मैत्रिणी, तिथे जाऊन तुम्ही माझा व्हिडिओ बघू शकता. मस्त रेसिपी आहे, गोडाची रेसिपी आणि झटपट बनणारी खूप छान गुलाबजाम लागतात रताळ्याची.
तर आज पण दुसरा व्हिडिओ मी टाकणार आहे, तर नक्की तो व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही. तर बघा, असा कमी गॅस होते आणि एवढा लेयर्स आणि एकदम असा खूप लेयर्स आलेला आहे त्याला मैत्रिणी, मस्त असा झालेला. तर इथे बघा, भाजून झालेला आहे. तर मैत्रिणी, कसा वाटला व्हिडिओ? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.